सर्वांना मानाचा जय भीम, नमो बुद्धाय. आजच्या आपण या भागामध्ये हे बघून घेणार आहेत की महार या शब्दाचा अर्थ काय, जे शूरवीर सरदार शिदनाक दिनकर विष्णू काकडे यांनी लिहिलेल्या या पुस्तकामध्ये पेज नंबर नऊ वरती असं नमूद केलं आहे की या नागवंशीयांना आपण महाराष्ट्रात महार म्हणतो, त्यालाच गुजरातमध्ये माळवा, राजस्थान तसेच मध्यप्रांत या प्रदेशांमध्ये मेर आणि मेर, म्हेतर अशा नावांनी ओळखले जातात. महार या शब्दाच्या उत्पत्ती संबंधित खूप लोकांना असे समज आहेत की जे मृत जनावरांचे मांस आहार करतात त्यांना मृत आहार म्हणजेच अपभ्रंश होता होता महार असे म्हटले जाते. दुसरा अर्थ असा आहे की मोठा म्हणजे महान असा आहार घेणारा महार. तिसरा असा अर्थ आहे की जो शत्रूंचा मोठ्या प्रमाणामध्ये संहार करतो. शत्रूंना जुन्या काळामध्ये अरी असं म्हटलं जात होतं, म्हणून महा अधिक अरी म्हणजेच महार असे म्हणतात. नागवंशीय महार हे आर्यांपेक्षा शूरवीर सुसंस्कृत असे होते. महा अधिक आर्य याचा अपभ्रंश होता होता महार असा झाला. आणि महर नाग हे तथागत बुद्धांचे अनुयायी होते. त्यांचे वास्तव्य नर्मदा नदीच्या उगमापासून ते मंडला, शहडोल जिल्ह्यांपासून मराठवाड्यांपर्यंत, रायपूर ते अरबी समुद्र, बिलासपूर, रत्नागिरी, कोकणपट्टी, खानदेश अशा सर्व प्रदेशात व्यापून होते. आणि खूप इतिहासकारांनी असं पण म्हटलं आहे की जे श्री म माटे म्हणतात, थोरल्या घरचे भूमिपुत्र म्हणजे कुणब्यांच्या आधीचे भूमिपुत्र, सन ऑफ the soil हा शब्द उत्तम जमतो, या भूमीचा पुत्र महारच होय. त्यामुळे महाराष्ट्राची विदुषी इरावती कर्वे या तर जेथपर्यंत महार गेला तेथपर्यंत महाराष्ट्रच असे म्हणतात. आणि पुढचा भाग आपण पुढच्या भागामध्ये राहूया. Stay tune, bye bye.